सर्वात महत्त्वाचं म्हणजे Shailesh Nursery ही महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त आहे, त्याच्यामुळे आमची बिलं ही अनुदानासाठी तुम्हाला चालतात. नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत Shailesh Nursery मलकापूर या ठिकाणी आणि शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. हा माझ्या मागे पाहताय हा 3 वर्षासाठी जो आपण 3 वर्षाचा केशर आंबा जो विकतो पावसाळ्यामध्ये, तो बनवण्याची ही प्रक्रिया पूर्णपणे मागे तुम्ही पाहू शकताय. जी काय प्रोसेस असते बनवायची, म्हणजे रिबॅगिंग असेल किंवा त्याला काठी लावणे असेल, शेंडा कटिंग असेल, त्याला खतं देऊन फुटवे काढणे असेल, हे सगळं या कालावधीमध्ये होत असते पावसाळ्यापर्यंत. तर या 3 वर्षाच्या आंब्याचं रिबॅगिंग पूर्ण झालेलं आहे आणि त्याला आता काठी लावायची कामं चालू आहेत. तुम्ही पाहू शकता इथं काठी तोडून टाकलेली आहे आणि त्याला अर्ध्या भागाला म्हणजे बऱ्यापैकी सगळ्या भागाला झालेली आहे काठी लावून, थोडासा मागचा भाग तो राहिलेला आहे काठी लावायचा आणि काठी लावून आता ही रोपं उभी करायची चालू आहेत. तर ती कशा पद्धतीने रोपं आपण रिबॅगिंग केली किंवा रिबॅगिंगची प्रोसेस काय असते, ती कशा पद्धतीने केली जाते, हे देखील व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्हाला पाहायला मिळतीलच. आता ही रिबॅगिंगची पूर्णपणे प्रोसेस झालेली आहे, काठी लावायची प्रोसेस पण 90 to 95% झालेली आहे. तर कशा पद्धतीने रोप आता आहे ते देखील आपण पाहणार आहोत, तर या पाहूयात आपण. तर हे तुम्ही रोप पाहू शकताय कशा पद्धतीने आहे, त्याची हाईट कशा पद्धतीने आहे, रोपाची साईज काय आहे. आता त्याचे शेंडे कटिंग होतील. शेंडे कटिंग झाल्यानंतर ह्या ज्या फुटवे आहेत ह्याच्यापेक्षा जास्त असे पूर्ण छत्री तयार करून आपण रोपाची विकत असतो. रोपाची हाईट आत्ता म्हणालाच तर जवळपास 7.5 ते 8 फुटापर्यंतची हाईट आहे आणि ह्या हाईटचं आणि खोड देखील आपण जेव्हा शेंडे कट करत असतो रोपाच्या एखाद्या, त्यावेळेला त्याचं खोड देखील खूप जाड होत असतं आणि चांगल्या प्रतीचं रोप असं खोड जाड असलेलं, फुटवे भरपूर असलेलं असं चांगल्या प्रतीचं रोप आपण मे पासून ते विक्रीसाठी काढणार आहोत आणि आपण सीझनला ते विक्री करत असतो. आता ह्या रोपाची विक्री होत नाही, ह्या रोपाची बनवायची प्रोसेस चालू आहे. या अशा प्रकारे जी रोपं म्हणजे ट्रान्सफर केल्यानंतर मर होत असतात, याच्यासाठी ह्या रोपांची विक्री आता आपण करत नाही, जेणेकरून शेतकऱ्यांना किंवा आपल्या कस्टमर्स लोकांना चांगल्या प्रतीचं रोप जावं, चांगल्या क्वालिटीचं रोप जावं, ते रोप कुठेही त्यांच्याकडे जाऊन दगावू नये किंवा त्यांचं त्याच्यामध्ये नुकसान होऊ नये, या दृष्टिकोनातून ही सगळी खबरदारी घेतली जाते. आणि रोपाचं बदली करून जवळ आसपास 8 महिने, 9 महिने, 10 महिने ते रोप आपल्याकडे जगवलं जातं, आपल्याकडे चांगलं सेट केलं जातं, ज्या बॅगला आपल्याला ते विकायचं आहे त्या बॅगला, आणि नंतरच ते विक्रीसाठी बाहेर काढलं जातं. त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रक्रिया होत असतात, फुटवे येण्यासाठी किंवा कटिंग केल्यानंतर त्याला वेगवेगळी खतं दिली जातात, जेणेकरून ते रोप लगेच सेट होतं आणि तुमच्याकडे गेल्यानंतर ते तुम्ही खड्ड्यामध्ये लागण केली, जमिनीमध्ये लागण केली की अतिशय उत्तम प्रकारे ते वाढीला चालू होतं. तर अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरून येत असतात, त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच लगेच जाऊन सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजणार आहे की शैलेश नर्सरीमध्ये जून महिन्यामध्ये तुम्हाला 8 फुटाचं एकदम चांगल्या क्वालिटीचं रोप तुम्हाला जून महिन्यामध्ये मिळणार आहे 3 वर्षाचं केशर आंब्याचं. केशर आंब्यासोबतच आपल्याकडे हापूस आंबा असेल, दशेरी, मल्लिका, तोतापुरी, लंगडा, बारमाही अशा प्रत्येक व्हरायटीचं रोप अवेलेबल आहे आणि त्यावेळेला देखील तुम्हाला मिळणार आहे. तर इथे खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे रोप कुणाला हवे असेल तर. आणि ज्यांना कोणाला शक्य आहे शैलेश नर्सरीला व्हिजिट करणं त्यांनी नक्की एकदा व्हिजिट करा. आपली नर्सरी एकूण 35 एकरमध्ये विस्तारित असून 1983 सालापासून या क्षेत्रामध्ये काम करत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे Shailesh Nursery ही महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त आहे, त्याच्यामुळे आमची बिलं ही अनुदानासाठी तुम्हाला चालतात. आणि अनुदान ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी अवश्य एकदा भेट द्या. भेट देणं शक्य नसेल खाली इथे कोपऱ्यामध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती एकदा नक्की फोन करा. धन्यवाद.